नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune. या ठिकाणी लॅबोरेटरी असिस्टंट या पदाची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातमध्ये 12वी पास म्हणजे 10+2 स्टेजवाले, तसंच सायन्स तुमचं असणं आवश्यक आहे. या पदासाठी ही जाहिरात आलेली आहे. याच्यामध्ये तुमचं सायन्स असणं आवश्यक आहे. याची संपूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी पाहणार आहे. टोटल तुम्हाला 12वी प्लस सायन्स या ठिकाणी पाहिजे. एकूण टोटल 94 पोस्ट आहेत. तर याच्यासाठी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे, ज्याच्यामध्ये सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस या ठिकाणी दिलेली आहे. रेल्वेच्या ह्या सर्व जागा आहेत. या ठिकाणी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड RRBच्या 16/8ला फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. 17ला उद्यापासून 16/9 पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जर फॉर्म एडिट करायचे आहेत तर या ठिकाणी 26/9/2024 पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. काय करू शकतो? 26/9 पर्यंत फॉर्म भरू शकतो. आपण बघू शकता laboratory assistant grade 3 grade 2 21,700 पासून या ठिकाणी बेस म्हणजे स्टार्ट टू बेसिक आहे या पोस्टचं 21,700. त्याच्यानंतर बाकी मग HRA, DA, DA हे सगळं तुम्हाला त्यात ऍड होणार आहे. काय होणार आहे? ऍड होणार आहे. तर ही अशी जाहिरात आहे. 21,700 याचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिप्लोमा मेडिकल लॅबोरेटरी म्हणजे DMLT या ठिकाणी असणं आवश्यक आहे किंवा courses in medical lab technology as per with diploma DMLT चे संबंधित या ठिकाणी मिनिमम एक वर्षाचा डिप्लोमा जर तुमचा असेल तर या ठिकाणी तुम्ही या गोष्टीसाठी काय करू शकता? अप्लाय करू शकता. तर अशी ही या ठिकाणी जाहिरात आहे लॅबोरेटरी असिस्टंटची. तसंच लॅबोरेटरी असिस्टंटसाठी जो सिलेबस आहे त्याच्या आपल्याकडे बॅचेस सुद्धा आहेत. ज्यांना या ठिकाणी येथे अर्ज करायचा आहे त्यांनी RRB apply या लिंकवर जाऊन तुम्ही या ठिकाणी काय करू शकता? अप्लाय करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. याच्या बॅचेस सुद्धा आपल्या सुरू आहेत, त्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. तसंच 8010457760 या नंबरवर आपण अधिक माहितीसाठी या बॅचबद्दल माहिती मिळवू शकता किंवा इतर सुद्धा रेल्वेच्या पूर्ण BSc वर जाहिरात आलेली आहे, MPW ची जाहिरात आलेली आहे, त्या जाहिराती आपण जॉईन करू शकता. धन्यवाद.